ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत विसर्जन मिरवणुकीत ध्वनी प्रदूषण, सुमारे 100 मंडळे कारवाईच्या फेऱ्यात. इचलकरंजी शहरात शनिवारी झालेल्या गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी विशेष लक्ष ठेवलं होतं. मिरवणूक मार्गावर विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी सहभाग घेतला असताना काही मंडळांनी नियमांचं उल्लंघन केल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. विशेषतः डॉल्बी सिस्टीम लावून मोठ्या आवाजात साऊंड व प्रकाश योजना करण्यात आल्याची नोंद झाली आहे. अशा प्रकारच्या नियमभंग करणाऱ्या मंडळांवर कारवाई करण्याची प्रक्रिया पोलीस प्रशासनानं सुरू केली आहे.
या संदर्भात पोलिसांनी स्वतंत्र अहवाल तयार केला असून संबंधित मंडळांची यादी तयार करण्यात आली आहे. रिडिंगनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 34 मंडळे, गावभाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत 22 मंडळे तर शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत तब्बल 42 मंडळांचा समावेश आहे. यामुळे एकूण जवळपास 100 मंडळांवर कारवाईची शक्यता व्यक्त होत आहे. दरवर्षी विसर्जनावेळी ध्वनी मर्यादा उल्लंघन व अनधिकृत प्रकाश योजनांबाबत तक्रारी होत असतात. यंदाही काही मंडळांनी नियमांकडे दुर्लक्ष केल्याने पोलिसांनी कडक पावले उचलण्याचा निर्णय घेतला आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.